टेस्टिंग चालू हा. मीठ बीट बरोबर लागला काय बघता हा काका.
थोडं टाक.
Hi guys, welcome back to my YouTube channel. मी असोच रवलय. आज हा आमचा वाडवाळ, म्हणजे आम्ही देवाक मान दितो गवनाईक, म्हणजेच आमच्या रानात काजीत. सो आम्ही सगळे घरातले मेळान मटण शिजवतो, कोंब्याचो मान दितो आम्ही देवाक थंयच्या राखणदाराक. सो चला तर मग बघूया आम्ही कसे ह्या करतो ते. चला, मी रानातसून जातोय. हा हे बघा, सी रस्तो हा, वाचून रस्तो गेलो, सो स्ट्रेट वरती गेलो. हे बघा, अजून पोचाक नाही हो, भरडार इल्लेलो आहो आम्ही. हयसर आम्ही होळी घातलेलो गेल्या एका म्हणजे 15 दिवसाच्या अगोदर. जातो हा. बघा, ह्या साईडीन काजी हा, त्या साईडीन वरती आमो हा. अजून 2 मिनिटाची वाट हा, तो पोचतलो आम्ही लगेच, एक 2 मिनटं होईच. हे बघा, काजी कसे दवारले आहेत, फका पडलीत. फका म्हणतात, म्हणजेच ओले काजू. ही चिरल्यानंतर ओलो गर भेटतं आतमध्ये. स्पॉटवर पोचलेलो आपण, विषय वेगळो झालेला, काही कोणच नाही. सो आम्ही पहिले पोचलेलो, आता त्यांची वाट बघूया. आणि आमची मंडळी पोचलेली आहे जवळजवळ, त्यांका लेट झालो. हे आमचे आहोत दीपक गावडे, नितेश गावडे आणि सूरज गावडे. विनोद गावडे. मी गावात तरी इले, तुम्ही आता इले.
मी हाक मारलाय तुका इथला ते इकडे.
आणि हे सार्थक.
घोटा करतोय.
सो आज काय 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 तुमचा प्रोग्राम हा? काय प्रोग्राम हा?
काय प्रोग्राम?
प्रोग्राम काय हा? काय अरे, काय वाडवळ काय असा मा?
वाढवा काय?
हा, मग असं काय तर अडे अडे.
घटला.
पाया खाली. जली हुई आग में ऐसा लग रहा है.
तर आग पेटलेली असा.
सुकून मिला.
कोम्याक बघा रे.
बघा, आमची मंडळी इल्लेली ऑलरेडी हा.
पानाचो इडो पण लागतो.
कोमो हे बघाय सरा.
पानाचो इडो.
हय.
ए, चल मानून घेऊया ना.
भाऊ घेऊन.
हा.
हे बरं, हे पानाचो इडो आणि नाल कोम्या बरोबर हे करू ठेवू आणि गाणांना देऊन सोंगणा देऊन सालोबाद प्रमाणे आपला या कोमा तुझो वाडवा घालतू ह्या मान्य करून घे.
हय.
सगळ्यांका कल्याण कर. ढोरा वासराक परत जनावरांक सगळ्यांक सुखी ठेव आणि चांगल्या पद्धतीत आनंदात तुझं आपल्या मुलांका हे कर.
त्या सायडीन वाडवाची तयारी चालू आहा. म्हणजे आता भाऊ काकाची आम्ही वाट बघतो हा, तो येतलो आणि आम्ही कोमो मानयतलो. तोपर्यंत आपण बोंडू बघूया खाव खंय गावताले. बोंडू बोंडू हेचे बोंडू बरे लागतात ॲक्च्युली. पिवळ्या काजीचे करकरीत. ऑलरेडी हेचे काजी घेऊन गेलेले आहेत. मग अशी इल्ली काका आणि काकी. ते बोणू खाव गमना नाही काय. बरो बोणू खाव ह्यो. हा काय?
Let's try it. How it's being done.
आता टाइमपास.
Bondu roast.
चायनावाल्यांका तुम्ही पाठी काढतालात.
Bondu roast. Let's see how it taste. जायका हे टमाटो कसं आलो मरे तो बघूया तरी.
हुलपा नाही खाणत. हा, खाऊन बघ आपलं कसं लागतं.
कसं लागतं तर बघूया मरे.
हा, चालला शकता.
मुणे टेस्टिंग हा मुणे.
सो फायनली भाऊ काका इल्लो हा. सो आम्ही आता कोमो मानव सुरू केलो.
घट्ट धर.
Heaven now.
कोमा हातात घे म्हणजे. हा. सोड बापा.
काय घालायला.
बांधलो कोणी?
बरंच बांधलेले आहेत मरे.
तेच सांगतोय.
बरंच जोरात धरून आवळून बांध.
बांधलो कोणी?
हो.
आवळून धरलाय त्याला.
झोपरात घालेलो ते.
ओमने बरंच पाणी आहे हो.
रागात हां.
अरे चिकटले मरे पाय त्याचे.
नाही, दोरा हाते खांदो.
हा दोरा.
दोन तीन मारल्यान रे, त्याच्यामुळे लपडा.
धर असं राव, असं असं धर.
आज आमचा वाडवा हा.
कितके जाण पाय द्यायचे नाही द्यायचे.
मग कोणी बांधलो काय माहिती.
तेडकीन बांधलो.
<laughs>
तिडकीन आवळून बांधलो.
सर सर सर.
गड्डे.
हो होय होय
गप.
हो झाला.
नाल हातात दे मला.
घे.
हो झाला.
जय देवा काय ना बारा पंचायत मागे मायचं पुरुष पिलग्याचं वस काय महापुरुष बारांदा बारा पंचायत कुळाचं पुरुष कुळाची जन्मी देवचा रेसोटी बारांदा बारा पंचायत माझ्या भोसले आडेच्या माझ्या सात आम्ही लेकराची सगळी माती वाढवा घालते. काय जरी कोणी जरी कोणी जरी खोटा नोटा मान मानतो जाप घाल गड शिकली ती बाहेरली बाहेर लावून तुझ्याकडले तू घडव आनंदाचे झेंडा लावून माझ्या पाशी हाती पायाकडे सगळ्या कामाच्या बाहेर पुती माझ्या पाशी आहोत त्यांना आपली सुखी राख आणि बरा कर.
बरोबर होय महाराजा.
हे मान्य मान्य करून काय जरी कोणी खोटा केला हात तरी बाहेरला बाहेर लावून तुझ्याकडला तू घडप रे माझ्या पाशी.
आवडून रे.
देऊन बंद कर.
आणि तो तापत ठेवला माझ्या बाई नागेशाने येतो नाही सुरू ह्यो आज सुरू
आता बैल
ऑब्वियस
हवी.
अभियानी घाल सगळं वत मसालो.
सगळं हे काय हा?
पेस्ट.
मसाला आहे.
पेस्टी.
ए, त्याच्यात हे आहे बघ.
तोपते तोपते.
धुवून घाल पे हा लावून ठेवतो सर.
तकळशे पाणी, गरम पाणी.
हा खयचा धर घाल.
मग घाली येतो.
नंतर आता टाक. हा.
मग तू जळतलो, तो जळतलो.
बाद जाताला उकाळलो काय गेलं फुकट. हो. ह्या झालो काय गेलं फुकट.
ह्यो लावूया, ह्यो लावूया.
तोप थे तोप थे.
त्याने त्याच्यात काय सांगितलंय बघ.
तोप थे जा.
हा.
तापाने.
मग बघ.
दीप.
हेतूच होत. पाणी काय करू?
हा, पाणी ओतून ते घेतो रे ह्या.
पाणी आहे गरम.
ह्याच्यात भाव काय पुरं घालायचं आहे की हा?
काय नको, अर्धा घाल वाजरा.
बघ आधी तो पात किती होता काय तुला
ह्या तुझ्या.
बारीक बारीक होत, बारीक होत.
जाते.
तुरे रा.
कांदो कांदो थळा हो तो आता
चल बघ तापला.
कानो खया.
घाल.
हा बघ ह्याच्यात
काना आपला
कित कसो हा?
आता हे तो कागदात बांधलो
कागदात.
तेल वत, तेल वत कराप तलो.
स्टीलच्या.
सोड बरं झाला कांदो.
इंगळे झालेले हो, तेल वत.
घालू असत सगळं.
नको, थांब.
घाल घाल घाल.
तेल तरी वर तेल वत आधी.
एकदम ओतू नको.
कांदो गरम होते तेल बाबू,
रा पाणी व्हायला आता.
हा.
तेल गरम होते बस बस.
त्या भांजरी गाडी.
जास्त ओतून घालू नको एरिया.
केडिया.
आता आलं नाही पाणी तर.
नाही नाही.
दिसाच्या आधी.
हो.
हो ना? हा. तेल वत. ही नंतर शिजल्यानंतर ही आता घाल नको ही कोथिंबीर नंतर, मिरची ती घातल्यानंतर.
घालू का? काय? थांब थांब जरा तापान
आता फक्त कांदो घाल.
आता फक्त आग करू.
बरोबर आहे ते.
वरसून घाला फाकन ह्या हाताला
फुल आणि ते वत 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 घाल.
सगळं घालतो बरं, घाल कोथिंबीर. हो ना.
अंगार गावताला
कोते कोते
पहिलेच झालं.
कोथिंबीर नाही हली इथे नंतर मटणा शिजल्यानंतर घालू होईल.
ते सगळे घातले मग.
तेच हो.
हो.
मसालो घालता बाय.
हे तो खोल.
हा होय होय.
मसालो घाल. हो, सोलून ठेवलं.
थांब, हे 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 वत खाल्लेलं हे वत आहे पाणी कोबऱ्याचं हे.
होय मसालो.
कातळे घाले ना?
हा होय वाचिरून ते बारीक कर, थोडेच घाल,
कातळे.
थांब थांब बारीक.
अर्धे घालायचे तुरले, बाकीचे थंय हा ते हाड हडे.
ही धरे.
हो अर्धे घाल बस ते ते मग ह्या तर
बारीक कर.
आता सगळा थंय घेऊन जाऊया.
होय.
थंय
हयच बसया मध्ये.
होय काय.
नाचायचं खंयच जेवण.
हो, हयच जाऊया.
काळोख जायत त्याने.
होय काळो येता. हा काय नाव बल्ब हा
बल्ब घेऊन येऊ आम्ही.
ते हाडलो
बल्ब आणलो.
मोठे
घाल सगळं पुरे पुरे तितके कर घाल नको उकळून जाऊ.
मारू ना.
तो कोण येता आणि पाठी जाता.
<laughs> ते बसतेच रे कुत्रे बघतो.
कोण मागवतच का?
खंयसर
असंच पुरसं.
वागू
खंयसर
वरती वरती चाललं.
काय होत
काय काय होतं?
ते ह्या घे आता ताट घे मटण आता
वागोट.
म्हणजे.
ये.
कानो करापलो
मागा तो खराब लोक.
वत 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 थांब.
होय वत वत
असं नाही आगान.
हा कपडा बघा ढवळ.
पाणी घाल, पाणी घाल त्याच्या.
वाट कमी कर ह्या.
आग कमी करू.
होय वाट कमी कर जरा.
हा कमी कर लागतला.
मसालो आज घालूया नको आणि गोडीच चालला तेच त्याचा.
मगे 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 मिक्स कर आणि हे शिजत ठेव वापस.
राव
राव राव धवळान.
वाज राव
झाला शिजतला पाणी सोडतला.
लागतलो तू
पाणी घाल जरा.
आग कमी करू आणि
घालू हा कमी कर.
नको पुरे पुरे वाज राव वाज राव वाज राव घाल नको वाज राव
हा, घाई करूच नको. तेल लागा नाही माहिती प्राणी सुटान.
राव वचू नको.
कशाला ते देवीने ते पडलंय काय रे?
नाही नाही. सो जवळजवळ झालेला, आता जेवणाक सुरू केलेली हा.
नाच.
मनासोय.
हे आयडा को.
चालथक.
भात बघा.
टेस्टिंग चालू हा. मीठ बीट बरोबर लागला काय बघता हा काका.
काका, थोडं टाक. थोडं टाक मीठ.
वाजरा वाजरा. सुरू करा, सुरू करा. हा, घालून नाही वाजरा.
हा, बस बस बस.
ग्लासात काय उचलून?
पुरे.
पाच, चार,
वरचोच घाल रे, गजगजीत घालू नको.
ताटा बरोबर भागली.
हा, आता खूप आहे रे.
पुरे.
पहिला ह्याच्यात.
हे आमचे मुंबईचे पाहुणे.
ह्याच्यात वततंय थोडा.
नको, ह्याच्यात घालायचं.
वाडवाळ स्पेशल.
नेवताला मग.
मुंबईला ना, आम्ही गावीच राहतो. फक्त मुंबईला अपवाद लावलेला.
नितेश, नितेश. वरती धरून. पुरे.
पैसे वत दे सूरज, उचल.
घे मरे टावेला मा.
भाऊ घेतो, भाऊ टोप घे मरे, टोप घे मरे भाताचं सामान घेऊन.
काय घेतलंय मग?
होय, बाकी सगळा घेतला, चल. होय, ठेवले सगळे ठेवला. बघ रे, काही नाही का?
अशा प्रकारे आमची वाडवाळाची सांगता झालेली आहे. जवळजवळ आत्ता वाजल्या 8:15 आणि आम्ही वाडवाळ संपून आता घराक चाललो. सो मेळूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.